तर आम्ही आता एक गेम खेळणार आहोत ज्यामध्ये तीस सेकंदामध्ये एक आम्ही अशी वस्तू सांगू किचन मधली, ती बघू आता कोण आणते ह्या तिघांपैकी. तीस सेकंदाच्या आत जे कोणी आणेल ती विनर.
येस.
आणि म्हणजे बघू यांना किचन मध्ये कुठे काय ठेवलेलं असतं माहिती आहे का.
कुणाला घरात किती कुणाला घरात किती काय माहिती आहे?
प्लीज आम्हाला प्लीज आम्हाला काय सोपं सांगा, आम्ही किचन मध्ये जास्त जात नाही.
आता पप्पांना काय वस्तू आणायची ते मम्मी सांगणार.
आता पहिला पप्पा जाणार आहेत, मग भैया मग भैया जाणार आहे, मग मी जाणार आहे. आणि ह्या तिघी जण आज परीक्षा घेणार आहेत आमची, किचन मध्ये कोणाला किती काय माहित आहे.
हा.
काहीच माहित नाही.
आणि त्यात
कधीतरी यांनी पाण्याचा ग्लास पण भरून नाही दिला बायकोला.
शंभर टक्के तिघं पण हरणार आहेत हे.
हा,
नाही नाही, मी तर जिंकेल शंभर टक्के.
कृपया कृपया कृपया
आणि किचन मध्ये किचन मध्ये एक कप
तर चला बघूया आपण आता.
सोपे सोपे आयटम सांगा आम्हाला.
चहा, एक
हे दोघ जण हरतील.
किचन मध्ये एक कप चहा सुद्धा त्यांनी कधी केलेला नाही, त्यामुळं काय विषयच नाही.
नका नका असं करू, हरणार नाही.
काय म्हणाल, एक पण चहा, एक कप चहा पण कधी केलं नाही.
कृपया कृपया सोपे सोपे सांगा, आम्ही जाऊन आणू शकतो, काही अडचण नाही.
डेअरी डेअरी जा.
नाही नाही, आता दिसूनच नाही.
बरं, आता सगळ्यात पहिला पप्पा
मग चला.
मी स्टॉपवॉच लावते.
जाणार आहेत. बस मम्मी, तू पण बस बस.
मम्मी कुठे चालले? पप्पा माग.
तिकडं.
पप्पा रेडी झालेले आहेत. काय, थांब थांब, दोन मिनिट थांबा की.
मग सांगा पटदिशी.
हा, आधी त्यांना विचार करू दे की काय सांगायचं.
पहिला तर विचार करायला पाहिजे आपल्याला. अं, वहिनी सांगा काहीतरी आयटम.
परत
नाही नाही पप्पा, एवढं इझी नाही.
नाही नाही.
हळदीचा डबा.
आपलं गॅस शेगडी.
गॅस शेगडी नाही, गॅस शेगडी.
हळद.
मी सांगू काय?
हा,
हा, तू काय सांगणार आहेस?
हम्म,
हळद.
एक मिनिट थांब. तिकडचे डबे आहेत ना, त्यातलं एखादा आयटम सांग.
पप्पा तांदूळ आणा. पप्पा हळू.
चालू कर. सगळ्यात एवढं सोपं सांगतात काय?
पप्पाला माहितीच नाही माहिती.
अशा पद्धतीने सेकंड चालू झालेले आहेत.
सेकंड चालू झालेले आहेत.
किती सेकंड झालेत?
सात.
सात. बघू आता आणतात का नाहीत. भैया तू इकडे, भैया तू इकडे.
हेल्प नाही.
अजिबात.
हेल्प नाही करायची.
किती सेकंड झालेत?
पप्पाला किती इझी सांगितले तांदूळ.
ह्याच्या पुढे जायचं नाही.
मम्मी मम्मी, अरे
अरे खरंच आणलं,
ए बाबो, बघू काय, बघू की त्याच्यात काय बघू. साखर नाही, साखर साखर आहे त्याच्यात.
खरंच आहे बघ, तेवढं माहिती आहे.
गुड पप्पा, good.
अरे वा वा, Good good.
mummy
Winner winner
Winner winner chicken dinner.
मला काय वाटलं नव्हतं काय
आता नेक्स्ट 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 आता असणार आहे.
नेक्स्ट आता हे
थांबा एक मिनिट, तुम्ही सांगू ना, गडबड करू नका सांगायला. अं, विचार करून विचार करून.
विचार करून विचार
खोबरं खोबरं
वाळलेलं खोबरं, वाळलेलं खोबरं.
खोबरं.
वाळलेलं खोबरं.
हा
चला भैया गेलेला आहे. सेकंड चालू कर लवकर लवकर. काय आणलं का नाही, काय वाटतंय?
नाही आणलं.
बघूया बघूया, सांगतोय
पहिली गोष्ट खोबरं काय त्यांना ते महत्वाचे कळलं.
नाही, खोबरं
पण आणूही शकतो तसं, एकदम काही अवघड नाही सांगितलं,
नाही नाही नाही. सोपं आहे.
बाहेर आहे रे, बाहेर आहे.
सोपं आहे.
हे गप ग.
मम्मी कवर अप नका करू.
हे मम्मी खेळ खराब करलाय सगळा.
नाही नाही, चीटिंग झाली.
नाही नाही, नुसतं मी बाहेर आहे म्हटलं, चेकिंग करून नाही.
बरं असून
सा- झालं, संपलं.
दहा, नऊ, आठ, अशा पद्धतीनं तीस सेकंड झालेले आहेत.
Time out.
Time up, time up, time up, time up. अशा पद्धतीनं जमलेलं नाही आहे.
आणि त्याबद्दल
माझा भाऊ हारला.
कुठं आहे, कुठं आहे?
आणि हरल्याबद्दल वहिनी ना काहीतरी गिफ्ट.
काय देता?
काय द्यायला, काय तर द्यायला लागतात.
मला मी हरलोय, मी कुठलं
मी कशाला देऊ? तुम्ही द्या मला.
बरं, आता तुझं दर्शन.
किती पाच रुपये?
आता तुझा नंबर आहे.
हरभरे डाळ.
नाही नाही ते
नाही नाही, ते नको. रवी.
रवी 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 रवी
अरे सोपं सांगितलं बे तू. आ लय सोपं, लय सोपं.
नाही ना, बघू की कुठे शोधतोय, बघू ना.
तीन सेकंद झाले.
मम्मीचं रिॲक्शन.
थोडं इकडे थोडं वहिनी, थोडं
इकडे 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 इकडे
आता
इकडे,
इकडे.
काय माहिती ग, माहितीच नाही त्यांना, कधी येतच नाही
थोडं थोडं झूम करून कॅप्चर करा. भैया तू बाहेर ये.
रवी इथेच कुठेतरी असतोय.
रवी मामा आहे, रवी मामा.
रवी मामा कोल्हापूरमध्ये आहे.
त्यांना, माहितीच नाही आणि कुठे ठेवले आणि कुठं नाही ते.
रवी इथेच कुठेतरी असतोय.
सगळे डबे हुडकायला बघतो. रवी गेली आता.
झाले तीस सेकंद.
हे धुवाळ टाकले असणार आहे रवी.
नाही
होय होय, धुवायला टाक.
नाही मम्मी, नाही सांगायचं नाही तसं.
धुवाळ टाकली असली तर.
नाही माहित नाही.
नाही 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 नाही.
रवी आहे, रवी शोधायचा.
टाइम लावलाय का?
काय ताक केलं तर रवी धुवायला टाकते.
हो हो.
आता कुठलं धुवायला टाकतात?
आता आणखी एक मिनिट ब्याण्णव सेकंद झाले.
ए यार, असं तुम्ही अवघड सांगता.
ए, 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 ए.
धुवाळ टाकताय, धुवाळ टाकले सांगायला तुम्ही.
नाही नाही, धुवायला टाकला नाही मी.
नाही, ताक ताक केलं तर धुवायला टाकतात, तुम्ही ताकच केलं नाही.
सगळे कप्पे शोध ना, सगळे कप्पे शोध.
इथं तर नाही आहे, इथं इथं तर नसणार आहे.
झालं.
तीस सेकंद टाइम आउट.
जाऊन द्या, हारले हारले.
हे बघ, थर्टी वन सेकंद झाले.
दोघं भाऊ या पद्धतीने हारले आहेत, पप्पा जिंकले.
कुठे आहे दाखवू? रवी कुठं आहे माहितीये का? रवी कुठे आहे? रवी इथे आहे.
आई आई, ए असं चिटिंग चालू आहे यार.
धुवून ठेवलेला आहे ऑलरेडी.
नाही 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 नाही.
चीटिंग वगैरे काय नाही.
रवी
कुठं होता?
एक मिनिट, वस्तू जर घरात ना गायब असती तर ठीक आहे, बाहेर असती तर, पण घरातच होती ना, ते पण किचन मध्येच होती.
घरातच आहे.
इथं धुवाळ ठेवलेलं ते तिसरीकडं
नाही नाही
नाही नाही, धुवायला ठेवलेलं
नॉर्मली
नाही, समोर कट्ट्यावर
नाही.
असते इथं.
होता.
धुवायला ठेवतात, बाहेर ठेवतात, इथं गोल्ड ठेवतात.
हा, पप्पा
पप्पा जिंकलेले आहेत म्हणून पप्पाचा ऍटिट्यूड.
हा,
जिंकलेले आहेत.
पप्पा जिंकला तुम्ही, आता तुम्ही जेवण द्या.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. तुम्ही जेवण देतो तर बसा तुम्ही.
खेळायचा आहे तो.
आता नाही नाही, यांना पण लावूया की कामाला.
हा.
नाही, आम्हाला नाही, आम्हाला काय सगळं माहिती की सगळं.
किती?
मला काहीतरी द्या.
किचन मधलं नाही आम्ही सांगणार, आम्ही तुम्हाला दुसरं काय सांगणार.
काय
अरे अॅनिव्हर्सरी काहीतरी गिफ्ट करा.
हॅपी अॅनिव्हर्सरी.
मी त्यांना गिफ्ट दिलं एवढं मोठं.
काय
काय दिलं? कार कोणी दिली?
अयो.
वा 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 वा, खाली लागलं.
नाही काय मला काय गिफ्ट आहे का नाही?
कॉम्प्रोमाइज चालू आहे सध्या आता, सेटलमेंट चालू आहे,
सेटलमेंट चालू आहे काय?
अभ्यास करूया त्याच्यावर, अभ्यास करूया मग देतो.
ते गुण
त्याच्यावर अभ्यास करून देण्यात येईल.
बरं आता भैया, तू गेम हारलायस, मी गेम हारलोय, पप्पा गेम जिंकल्यात.
पण नाही माझं तुम्ही. हा
जिंकले.
पप्पा आता तुम्ही जेवण द्यायला लागते.
मला काहीतरी द्यायला पाहिजे तुम्ही. हरलेल्यांनी द्यायचं असते, जिंकलेल्यांनी द्यायचं नसते.
जे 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 जिंकलेत त्यांनी जेवण द्यायचं
त्यांनी त्यांनी जेवण
हारलेल्याला काहीच
असतं.
द्यायचं.
मग ह्यांनी जिंकलेत आज, ह्यांनी सगळ्यांना जेवण द्यायला.
नसते, हारलेला रिकामा आहे.
होय,
तरी
आणि
तू घरातच जेवण देशील.
बर बर बर, ठीक आहे ठीक आहे.
आम्ही नाही, आता आम्ही स्वयंपाक वगैरे काय नाही, आता आम्ही सगळेजण आता हॉटेलला जाणार आहे.
होय अरे, तरी पप्पांना तांदळाचा डबा सापडला.
चला जाऊया आपण
होय,
विषय संपला.
हॉटेलला आता. जाऊया जाऊया.
तरी पप्पांना तांदळाचा डबा सापडला.
हो.
त- पप्पांना माहित आहे.
नाही नाही,
पप्पा किती फास्ट गेले.
नाही नाही, त्यांना कधी
मी मी जात नाही कधी. नाही
पप्पा
तांदळाचा डबा
नाही, मी कधी जात नाही आत.
कधी हातच नाही लावत ना.
नाही, तो समोर होता त्यामुळे सापडला काय
त्याला तो
नाही नाही, सगळ्यात सोपं आहे ना तांदळाच होतं, कारण की
सोपं नव्हतं नाही नाही, कसं माहिती काय, अल्युमिनियमचे डबे असतात ना, त्यात गव्हाचं पीठ असते आणि ह्याचं कशाचं ज्वारीचं पीठ असते आणि ह्याच्यात काय असते तर
हे तेवढं माहिती
स्टीलचे डबे तांदूळ तांदूळ.
ते अं, हे असते, स्टीलच्या डब्यात तांदूळ असतात, साखर असते, हे मला माहित होतं.
ते त्यांनी त्यांनी
खोबरं, वाळलं खोबरं कुठं होतं माहितीये का?
प्रॅक्टिकली नॉलेज डोकं लावून त्यांनी.
वाळलं खोबरं दोन ठिकाणी फ्रीज मध्ये पण आहे. फ्रीज उघडल्यावर तर एवढं बोला असं
फ्रीजमध्ये आहे. होय
अरे सगळ्यात सोपं तुला होतं.
तुला दिलेलं
होय.
सगळ्यात सोपं तुला होतं.
मी म्हणलं वाळेल खोबरे तिकडे आत पडलेले असतात.
पण तुम्ही फ्रीज उचकता ना.
तर पण आहे.
फ्रीज उचकतो पण ते मला भूक लागल्यावर.
नाही.
आणि रवी तर समोर होता किचन कट्ट्यावर.
ए नाही, रवीचं थोडंसं आत म्हणजे ते अंडरग्राऊंड होतं.
अंडरग्राऊंड नव्हतं, बघितलं नव्हतं तू बेसिंग.
बघ सांडगे
सांडगे,
थोडंसं प्लॅन मध्ये चेंज झालेलं आहे आता.
तुझ्या वहिनीला थोडेसे दे.
आणि मी ह्या दोघी जण उभारल्यात काय,
सांडगे कोणते सांडगे?
मी मी आणले होते डब्यात.
हे बघा, ह्या दोघी जण गप्पा उभारल्यात आणि मी हे सांडगे चालू
आई शपथ,
आम्ही रेडीमेड घेऊन आलोय.
आणि हे असं असं चालू आहे काय.
हे नेहमी चालू असते.
रोजच आहे ते आमच्यासाठी, काही नवीन नाहीये.
आणि मग मम्मी काय करू का आता मी थोडा वेळ
मम्मी काय करायचं,
हा, असं विचारायला येतात काय. मग आता करते मी काम, तोपर्यंत माझं निम्म काम झालेलं असतंय.
तोपर्यंत काम झालेलं असते का,
आमच्या सासूबाई आमच्यापेक्षा जास्त ऍक्टिव्ह आणि काय म्हणतात त्याला एकदम चपळ आहे. प्रत्येक गोष्टीत काम करण्यात सगळीकडे पुढे आहेत मम्मी.
शेवटला जेवायचं ठरलेलं आमचं, पण मम्मी म्हटली कशाला केलंय ना मग.
त्यामुळे अर्ध बाहेरून आणले.
तर अर्धा आम्ही मग चपात्या करून ठेवलेल्या, मग बाकी सगळं बाहेर आणून आणलो आम्ही. आता आजचं आज काय आणलं पण
आज व्हेज कोफ्ता आणि काजू मसाला,
व्हेज कोफ्ता, काजू मसाला,
bullet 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 kofta.
Bullet bullet kofta तेच म्हटलं मी. Six pieces,
bullet kofta, bullet kofta आणि काय काढलाय सगळं
सिक्स बुलेट्स असतात सहा जणांसाठी.
गरम द- पिठलं भाकरी करायला सोडलं, बुलेट कोफ्तान बिफ्तान काय काढलं, हे पिठलं भाकरी खायचं सोडून.
मम्मी काय म्हणते, बुलेट कोफ्ताय काय काढला ते
हा.
पिठलं भाकरी आपण रोजच खातो की.
करा मम्मी खा, आम्ही तयार आहे पिठलं भाकरी पण खायला, पण आता आणले ते वाया जाईल.
बुलेट कोफ्ता
सुना पिठलं भाकरी खातील पण पोरं खाणार नाहीत.
पोरं खाणार नाही, पोरांना पिठलं पण नाही आणि भाकरी पण नाही, दोन्ही गोष्टी नाही आवडत
हा कोफ्ते.
पोरांना मटण आवडते.
पोरांनाच. एकदम चांगलं चांगलं आवडते.
एक तर तू पोटात असताना मटण जास्त खाल्लं गेले नाही तर मटण खाल्लंच गेलं नाही.
ओ my God.
होय, दोन्हीपैकी एक झालेलं आहे.
एक दोन्हीपैकी एक काय तर झालं.
अगं तू तू सांग, तू काय तू
मम्मी तुम्ही जन्म दिलाय
काय उचलून काय उचलून आणल्यास मला?
नाही, उचलून नाही आणलं नाही.
होय, पोटात उचलून आणले, पोटात उचलून आणले.
आम्ही खाल्ले भरपूर नॉनव्हेज नाही आता.
पण ह्याच ठीक आहे.
पण बघा तुम्ही बघा, मम्मी मम्मी काम करल्या आणि ह्या दोघी
का दुसऱ्या मुलांचं सगळं आई वडिलांना लक्षात
आणि
कसं कसं बघा कसं गप्पा मारल्या.
राहते.
जरा तर जरा तर काय वाटतंय का तुम्हाला?
नाही नाही,
जरा तर जरा तर.
तुला काय वाटतंय का?
अरे मी रियालिटी दाखवलं सगळ्यांना की दोघी पण बघा.
तू काहीच करत नाहीस. अजिबात नाही. आम्ही सकाळी काम करून बसलो रे, तुझ्यासारखं नाही.
मी नाही, मी एनी टाइम बसलेली असती.
ते तुम्ही दोन दिवस आला ना म्हणून आज.
हा, रिलॅक्स असते मी. माझी सासूबाई मला आयतं ताट वाढून देतात जेवण.
कसं चिल चिल मध्ये काम चालू आहे.
चिल मध्ये काम चालू आहे माझं, एकदम चिल. मम्मी तिकडं पण आले तेव्हा कामच करत होत्या, मी बसून राहत होते पप्पाजवळ गप्पा मारत.
मम्मीच्या अ- अंगात रक्त लय सळसळतं, त्यामुळे असं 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 काय
हा हा, अपरिचित आहेत मम्मी.
आप-
काय होतंय अपरिचित?
आपण एकदम असं रूप घेतले रे, असं एकदम रूप घ्यायचं, झप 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 काम करायची.
आज काम करत नाहीत आणि माझ्याविषयी असं चालू असतं त्यांचं, काय चेष्टा करायची.
काम कमी आणि मोठं बोलायचं.
नाही, पण आमच्या मम्मी खूप चांगल्या आहेत.
मोठं बोल.
कव्हर अप करायचं चालू आहे आता.
हा, कवर अप नाही खरं.
मग कशी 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 प्रेम करते बघ काय.
हा, नाही हाय, खरंच चांगलं आहे. नाही, जे खरं आहे ते आहे. खरं बोलते, खोटं बोलणार नाही.
घरात घरात वसुली डिपार्टमेंट असू दे, आवाज आमचा बुलंद आवाज, आमच्या आवाजामध्ये दहशत.
तुम्ही या माग, मी हाय पुढं, तुम्ही या मागणं.
एंटरटेनमेंट एंटरटेनमेंट एंटरटेनमेंट.
नुसता आवाज मोठा.
सगळं मोठं आहे, आवाज मोठा आहे, जाडजूड आहे मी, एकदम हेल्दी.
भया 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 भयावर कॅमेराला फोकस कर.
आणि आमचा ढाण्या ढाण्या काय कोणता वाघ असतो? ढाण्या वाघ,
ढाण्या वाघ, ढाण्या वाघ,
ढाण्या वाघ, ढाण्या.
फुसका फुसका ढाण्या वाघ.